नमो शेतकऱ्यांसाठी आताची सगळ्यात मोठी breking news. नमो शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे लवकरात लवकर जमा करण्याचा असा निर्णय सरकारने घेतला आहे. बघा, नमो शेतकऱ्यांची आता तारीख झाली फिक्स. आता पेरणीच्या आधी नमो शेतकऱ्यांच्या खात्यातनी 2000 रुपये लवकरात लवकर जमा करण्याचा असा निर्णय. तर बघा, आता राशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. आता राशन कार्ड धारकांना आता दर महिन्याला 1000 रुपये मिळणार. बघा, आता 3 महिन्याचं राशन एकदाच मिळणार. बघा, सोबत 1000 रुपयेही मिळणार, अशी मोठी बातमी आली आहे. तर बघा, आता राशन कार्ड धारकांना सर्वात मोठी आनंदाची बातमी. तर बघा, दुसरी खबर आली आहे. बघा, PM किसान योजनेचा 20वा हप्ता बघा लवकरात लवकर जमा. बघा, आता दुपारीपासून लवकरात लवकर PM किसानच्या खात्यातनी 2000 रुपये जमा होण्याचा असा आदेश मुख्यमंत्र्यांनी कालच दिला आहे. तर बघा, आता PM किसानच्या खात्यातनी लवकरात लवकर 2000 रुपये जमा. तर बघा, आता अखेर लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपली. आता लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये जमा करण्याचं आता येत आहे. बघा, आता लाडक्या बहिणीला कालपासूनच पैसे लवकरात लवकर असा बँक खात्याचा असा मेसेजही येऊ लागला आहे. तर तुम्हाला बी आलेला असेल तर लवकरात लवकर चेक करा. तर पुढची खबर बघा, आता 12 तालुक्यामध्ये आता मुसळधार पावसाचा होणार आहे. बघा, आता 12 तारखेला होणार मुसळधार पावसाचा होणार विदर्भातनी जोरदार अंदाज. बघा, आता 2 दिवसातनी ठिकाणी वादळाचा वाऱ्याचाही अंदाज सांगितला आहे. आता पावसाला जोर लागणार आहे. आता शेतकऱ्यांना पेरणी करण्यास काही अंदाज लागणार नाही. तर पुढची खबर आता बघा, 10 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली. आता कोणत्या 10 बँका आता? तर बघा, बँका सरकारी बँकामध्ये आता मंजूर करण्यात आली. आता 10 कोणत्या सरकारी बँका आता? तर बघा, खात्यातनी लवकरात लवकर हे पैसेही सरकारने अनुमती दिली आहे. तर पुढच्या खबरमध्ये काय म्हटले आता तेही बघूया. तर बघा, पुढच्या खबरमध्ये कांदा बाजारमध्ये मोठा भाव वाढणार आहे. बघा, कांदा बाजारमध्ये आता भाव वाढण्याची शक्यता सांगली आहे. बघा, 10 रुपये किलो कांदा आता किती होणार, 50 होणार की 40 होणार, अशा भावातनी सांगू शकणार नाही. तर बघा, कांद्या दरातनी आता जास्तीत जास्त जोरदार भाव दर वाढणार. आपलं चॅनल टेक पर्व news चॅनल अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.